नमस्कार, मी प्रवीणा Zambare. तर आज मी साध्या आणि सोप्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी 5 शेंगा साल काढून चिरून धुवून घेतल्या त्या. तर आपण अगोदर त्याला थोडं शिजवून घेऊया. तर शिजवताना थोडंसं मीठ टाकायचं आहे, नाहीतर शेंगाला चव लागत नाही. तर शेंगा छान अशी मी शिजवून घेतली. आपण ह्याला आता फोडणी देऊन घेऊया. तर मी गॅसवर कढई ठेवले, फोडणीसाठी तेल ओतून घेतले. आपल्याला तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल आपलं तापले, फोडणी टाकूया. मी 1 चमचा जिरे टाकले, 1 चमचा मोहरी आहे, थोडासा लसूण घेतलाय मी, थोडीशी कढीपाल्याची पानं आहे. लसूण लाल झालाय, थोडंसं एक टमाटर घेतले बारीक चिरून. थोडंसं मीठ टाकूया. आपण शेंग शिजवताना थोडं टाकलेलं आहे आणि आता थोडं टाकून घेतलं, का तर ह्या मिठामुळं लगेच टमाटर बारीक होत आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली, ती पण तेलामध्ये टाकून घेतली. तर टमाटर छान असं मऊ झालेलं आहे. एक अर्धा चमचा मी लाल चटणी घेतली, 1 चमचा काळं तिखट आहे, थोडासा मॅगी मसाला घेतलाय. मॅगी मसाल्यानं भाजीला टेस्ट चांगली येते. तेलामध्ये छान असं येसूर आणि लाल चटणी मिक्स करायचे. नंतर आपण जी शेवग्याची शेंग शिजवून घेतली ती ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचे. आता आपल्याला आमटी किती करायची आहे त्याच्या अंदाजानंच पाणी पण ओतायचं. तर मी 1 ग्लास पाणी ओतून घेते. एकदम बारीक मी शेंगाचं कूट करून घेतलंय. हे 1-2 चमचे शेंगाचं कूट ह्यात टाकून घेतलंय. आपण मीठ तर वापरलेलं आहे, फक्त आता मिक्स करायचं आणि आपल्याला आमटीला उकळी आणून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने मी शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवली. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.